बी.जे.पी.दिपावली स्नेहमिलन भारती लॉन्स बालाजी चौक भोकरदन नाका येथे आज संपन्न. यावेळी राज्य रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे, भास्कर आबा दानवे, नारायण कुचे, राजेश राऊत, माजी आमदार कैलास गोरंट्याल, अशोकअण्णा पांगारकर, आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार अरविंद चव्हाण, विष्णू पाचफुले, अक्षय गोरंट्याल, विजय पवार व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
महानगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टीचे प्रदेश निमंत्रित सदस्य राजेश भैया राऊत, अशोक अण्णा पांगारकर, बांदरगे जिल्हा बद्रीभाऊ पठारे, प्रदेश निमंत्रित सदस्य विमलताई आगलावे, विजयजी कामळ आणि संपूर्ण मंचावरचे प्रत्येक नाव मी घेऊ शकतो, परंतु वेळेअभावी मंचावर उपस्थित सर्व सर्व पक्षाचे मान्यवर बंधू भगिनी भगिनींनो, खरं म्हणजे आपल्या या दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमाची वेळ.
असे आपले शहराचे आमदार आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अर्जुनराव खोतकर साहेब, ज्यांनी त्या अगोदर मार्गदर्शन केलं ते आपले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नारायणराव कुचे, जालना जिल्ह्याचे माजी आमदार कैलासजी गोरंट्याल, कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि काही कामामुळं या ठिकाणून गेले ते सतीजी घाटगे साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आयोजित केला ते आमचे शहराचे भाजपचे अध्यक्ष भास्करराव दानवे, राजेशजी राऊत, अशोक पांगारकर, रामेश्वर भांदरगे, ब्रह्मानंदजी चव्हाण साहेब, उशीर आले म्हणून नाव खाली आहे, अक्षयजी गोरंट्याल, बद्री पठाडे, गोवर्धनजी अग्रवाल, ओमजी मंत्री, राजू शेठ जेथलिया, गोविंदजी गोयल, अर्जुन गेही, विजय कामड, शैलेंद्रजी पवार, शिवाजीराव बोबडे, महावीर धक्का, जीवन सले, शिवाजीराव बापू थोटे, विमलताई आगलावे, संध्या देठे, पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी. किती दिवस राहिले अजून? तीन राहिले का? आता असतं तर तिकीटच देऊन टाकलं असतं तुम्हाला. अख्खी सर्व्हिस इथंच गेली. हिंडू आ आ धोकाजी आलता ना, धोका केला कुठे?